जब जब धर्म संकट में आता है, तब तब राम का जप होता है. जब जब उनकी पार्टी संकट में आती है, तब सिर्फ और सिर्फ डॉक्टर बाबा साहब का नाम ही जप होता है. ये है असली अम्बेडकरवाद.
बघा, जितेंद्र आव्हाड हा एकेरी प्रवास आहे. जर त्यांना खरोखर बाबासाहेबांच्या विषयी जर प्रेम असतं, तर त्यांनी समाजाच्या सर्व घटकांना बरोबर घेतलं असतं. आम्हाला आढळत नाही की त्यांनी कधी आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, पक्षांना एकत्र बोलवलेलं आहे.
26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिन ठाण्यात मोठ्या उत्साहात आणि श्रद्धाभावाने साजरा करण्यात आला. कर्मवीर सुनील खांबे यांच्या नेतृत्वाखाली संविधान सन्मान अभियान राष्ट्रपाल या उपक्रमाअंतर्गत ठाणे स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कर्मवीर सुनील खांबे, खांबे परिवार आणि समस्त कार्यकर्ते गेली 25 वर्षे सातत्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महापरिनिर्वाण दिन, संविधान दिन अत्यंत भव्य आणि शिस्तबद्ध पद्धतीनं साजरा करत आहेत. या परंपरेची अखंडता राखत यंदाही संविधान दिन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. उपस्थितांनी संविधान निर्माता बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करत संविधानाच्या मूल्यांचे जतन करण्याची प्रतिज्ञा व्यक्त केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनकार्य, संघर्ष आणि विचारांवर आधारित संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाने उपस्थित नागरिकांना प्रेरित केले व संविधानाच्या तत्वांची उजळणी करून दिली आहे. या कार्यक्रमाला अनुर्षा सुनील खांबे बमरेना, समृद्धी सुनील खांबे, जननी बमरेना, डॉक्टर संदीप खांबे, अनिरुद्ध खांबे तसेच अनेक कार्यकर्ते, अनुयायी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन संविधान दिनाचा अभिमान व लोकशाही मूल्यांबद्दलची निष्ठा व्यक्त केली. कार्यक्रमादरम्यान अनुर्षा खांबे बमरेना व डॉक्टर संदीप खांबे यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका केली. अनुर्षा खांबे बमरेना यांनी वक्तव्यात म्हटलं की पक्ष संकटात सापडला म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण झाली, अशा शब्दात त्यांनी आव्हाडांवर निशाणा साधलाय. या वक्तव्यामुळे स्थानिक राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. या कार्यक्रमामुळे ठाणे शहरात संविधानाचे मूल्य, लोकशाहीची मजबूती, सामाजिक न्याय आणि समानतेचा संदेश प्रभावीपणे पोहोचवण्यात आला. संविधान दिन हा केवळ एक दिवस नसून राष्ट्रनिर्मितीसाठी आवश्यक असलेल्या तत्वांचे स्मरण करून देणारा महत्त्वाचा क्षण असल्याचा संदेशही देण्यात आला.
संविधान दिन आहे बाहेर केलेला आहे. आजचा दिवस कार्यक्रम काय काय आयोजन केले संविधानाचं?
आयोजन हा असा दिवस आहे की गेल्या 25 वर्ष आपण संविधान दिवस, महापरिनिर्वाण दिवस आणि जयंती हे आपण दरवर्षी दर सालाबाद प्रमाणे करत आहोत. आज संविधान सन्मान अभियान राष्ट्रपाल अंतर्गत हे संविधान सन्मान नियोजित केला आहे. तसंच या पुरुष प्रधान देशामध्ये स्त्रियांना हक्क, न्याय कोणी समान हक्क कोणी दिला? बाबासाहेबांनी. हेच इक्वॅलिटी राईट्स. आज मी इथे का उभी आहे? जस्ट because doctor Babasaheb आंबेडकरांमुळे. म्हणून लोकांना हे जी गरज आहे की हे संविधान फक्त बहुजनां आणि दलितांपुरतं नाहीये, हे अखंड भारतासाठी आहे. तर तुम्ही सगळे संघटित व्हा, सगळे एकत्र राहा आणि संविधानाला खरं महत्व म्हणजे संविधानच आपल्याला आपल्या देशाला वाचू शकतो.
आज आमदार जितेंद्र आव्हाड यांनी संविधान रॅली देखील काढली आहे. तुमचं काय मत आहे?
असू द्या ना सर्वांना.
जब जब धर्म संकट में आता है तब तब राम का जप होता है. जब जब उनकी पार्टी संकट में आती है तब सिर्फ और सिर्फ डॉक्टर बाबा साहब का नाम ही जप होता है. ये है असली अम्बेडकरवाद.
25 साल, 25-30 साल से किधर था कोई रैली?
25 साल 25-30 साल वो कभी इधर आए नहीं. आज ही मेरे पापा हॉस्पिटलाइज है और फिर उनको इधर आना था. क्या टैक्टिक्स है, क्या उनका प्रोपोगंडा है, पता नहीं हमें.
तुमचे पप्पा गेले 25 वर्ष संविधान दिन असो की आंबेडकर जयंती असो, नेहमी तात्पर्य काय काम करत असतात. आता ही जबाबदारी तुमच्या, कशा प्रकारे पुढे तुम्ही काम करणार?
जसे साहेब करत होते तसंच आम्हीही पुढे नेणार आणि त्यांना प्राऊड फील करून देणार आणि समाजालाही.
तुम्ही बघा सर, यंगस्टर तुमच्याबरोबर काम करतात सर्व सर्व
हा, हे आम्ही म्हणजे कधी बोलतात ना भाऊ बहिणी या एक फॅमिलियर नाही, आम्ही कार्यकर्ता म्हणूनच वावरतोय आणि पुढेही जाऊन वावरणार.
मग गेल्या 30-35 वर्षापासून कर्मवीर सुनील खांबे साहेबांच्या माध्यमातून ठाणे शहरामध्ये संविधान दिन 14 एप्रिल, 6 डिसेंबर हा कार्यक्रम सार्वजनिक स्तरावर शहराच्या आणि जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी होत असतो आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन हा कार्यक्रम पुढे चालू आहे. त्यांची प्रकृती जरी ठीक नसली तरी त्यांच्या मागची पिढी आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक अगदी समर्थपणे हे सर्व कार्यक्रम पार पडतायत. मग समाजावर होणारे अत्याचार असो, अन्याय असो, मोर्चे असो, आंदोलन असो, त्यांनी दिलेला जो कॉन्फिडन्स आहे, समाजाला दिलेली जी दिशा आहे की सत्ता, पद, पैसा नसताना पण कसं आपण आपल्यावरती होणारे अन्याय, अत्याचार आणि देशाला कसं एकत्र ठेवायचं, एकोप्याने राहायचं, सर्वांना एकत्र कसं घेऊन चालायचं, ही जी मुहूर्तमेढ त्यांनी आम्हाला दिलेली आहे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून हे कार्यक्रम हा सदैव चालू राहणार आणि हे सर्व कार्यक्रम ठाणे शहरासाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी आम्ही नेहमी अर्पण करणार आहोत.
राजकीय लोक त्यांची पार्टी संकट असेल तर बाबासाहेबांची आठवण येते ना, बाबासाहेबांना आठवतात. आज जितेंद्र आव्हाड देखील संविधान रॅली काढली, कसं बघता?
मग जितेंद्र आव्हाड हा एकेरी प्रवास आहे. जर त्यांना खरोखर बाबासाहेबांच्या विषयी जर प्रेम असतं तर त्यांनी समाजाच्या सर्व घटकांना बरोबर घेतलं असतं. आम्हाला आढळत नाही की त्यांनी कधी आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, पक्षांना एकत्र बोलवलेलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी पण त्यांच्याबरोबर युती करण्याचा प्रयत्न केला, परंतु ऐन वेळेस त्यांना देखील बाजूला करण्यात आले. केवळ आंबेडकरी मुवमेंटचं बाबासाहेबांचं नाव घेऊन स्वतःला सत्ता खुर्च्या मिळाव्या, मंत्रिपद मिळावे म्हणून बाबासाहेबांच्या नावाचं उदो उदो करतात. मला हे सांगायचं आहे, कोणताही पक्ष, कोणताही कायद्याचा कागद किंवा संविधान हे तुमच्या उपयोगी पडणार नाही जोपर्यंत पूर्ण भारतीयांनी, प्रत्येक भारतीयाने जोपर्यंत ही जी नीतिमूल्य आहेत ही राबवण्यासाठी रस्त्यावर आलं नाही, बोललं नाही, तर ती फक्त कागदावर राहणार आहेत. आणि अशी संधी साधू लोक सत्तेचा गैरउपयोग करून देशाला दिशा न देता समाजामध्ये जातीयवाद, धर्मवाद पसरवून आपल्या भारताला नेहमीच खच्चीकरण करून स्वतःच्या खुर्च्या गरम ठेवणार आहेत.
संविधानाची प्रत देखील जितेंद्र आव्हाड दाखवत होते, कसं बघताय?
ना, असू द्या ना, त्यांना त्यांची निष्ठा आहे, त्यांच्या पक्षाच्या लेवलला आहे, ते पक्ष म्हणून करतायत, आम्ही भारतीय म्हणून करतोय आणि सर्व भारतीयांनी एकत्र असलं पाहिजे. आम्हाला सत्ता करायची नाही का आम्हाला मंत्रिपद घ्यायची नाहीत किंवा सत्ता उपभोगायची नाही, परंतु ज्या काय सत्तेसाठी चोऱ्या, लांड्या, लबाड्या होतात त्यांना रोखण्याचं काम ते देखील आमचं आहे. म्हणून प्रत्येक आंबेडकरी तरुणाने या सार्वजनिक क्षेत्रात येऊन आंबेडकरी विचार आपले पुढे नेले पाहिजेत. बुद्धांचे, फुलेंचे, छत्रपतींचे विचार हे साबूत ठेवले पाहिजेत.